नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 8 मे वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 323, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 593, किमान दर 80, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 316, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. पुणे आवक 2477, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पनवेल आवक 520, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 350 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 288, किमान दर 60, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 3040, किमान दर 80, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. धन्यवाद.